अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आजच्या या दिव्य आणि चमत्कारिक संदेशामध्ये मनापासून स्वागत आहे. ज्या भक्तांच्या कानावर आजचा हा swami sandesh पडणार आहे त्या भक्तांच्या जीवनात नवीन चमत्काराला सुरुवात होणार आहे. ज्या भक्तांच्या जीवनात आर्थिक समस्या असतील, अडचणी असतील, दुःख असतील, त्या सर्वांचा नाश होणार आहे. म्हणून आजच्या या दिव्य संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा swami sandesh शेवटपर्यंत ऐका. ज्या भक्तांच्या जीवनात अनेक समस्या आहेत त्या समस्यांचं समाधान तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमचं मन आजची आजचा हा संदेश ऐकून प्रफुल्लित होणार आहे, तेजस्वी होणार आहे. तुमच्या मनातील सर्व शंकांचं समाधान होणार आहे. आपल्या आयुष्याचा प्रत्येक टप्पा आता बदलणार आहे, जिथे संकटाचा शेवट होणार आहे आणि तुमच्या जीवनातील नवीन आनंदाचं पर्व सुरू होणार आहे. तुमच्या यशाला अशी दिशा मिळेल की प्रत्येक गोष्ट तुमच्या मेहनतीचा खरा अर्थ समजावेल. तुमच्या मनातील चिंता आता शांत होणार आहे, कारण तुमच्या जीवनात असा एक चमत्कार घडणार आहे की सगळे अडथळे आता नाहीसे होणार आहे. तुमचं जीवन पुन्हा नव्या सुरुवातीसाठी आता तयार होणार आहे. तुझ्या हातून असं काहीतरी अद्भुत कार्य घडेल जे सगळ्यांना आश्चर्यचकित करेल. तुझ्या नशिबाला अशी चालना मिळेल की तुझं यश आता उंचीवर नेईल आणि तिथे फक्त तू आनंदाने जगशील. तुझ्या जीवनात असा एक दिवस येईल जिथे तू सगळं काही गमावून पुन्हा नव्याने उभार उभारी घेशील आणि तुझ्या मेहनतीने मिळवलेल्या यशाचं ते सगळ्यांना प्रेरणा देईल. तुझ्या जीवनात संकट आता इतकी इतकी सहजपणे दूर जाणार आहेत. तुला देवाच्या आशीर्वादाची खरी ताकद जाणवणार आहे. तुझं मन शांत होईल आणि तुझ्या यशाचं नवं पर्व सुरू होईल. तुझ्या प्रयत्नांना अश आता अशी फळं मिळतील, सगळ्या अडचणी दूर होऊन तुझं आयुष्य समृद्ध आणि सुखमय बनेल. तुझ्या कुटुंबातील प्रत्येकजण तुला कौतुकाने बघणार आहे. तुझ्या मेहनतीला आता असा प्रतिसाद मिळणार आहे की तुला फक्त आनंद आणि समाधान मिळेल. तुझ्या घरातील दुःखाचा शेवट होईल आणि तुझं आयुष्य सुखमय बनेल. तुझ्या जीवनात प्रत्येक स्वप्न आता पूर्ण होणार आहे आणि तुझ्या जीवनाचा प्रवास सुंदर होईल की तुझ्या यशाचं तेज सगळ्या जगाला दिसेल. तुझ्या प्रयत्नांचा परिणाम इतका मोठा होईल की तुझं यश आयुष्यभर स्मरणीय वाटेल. तुझं नशीब तुला नव्या दिशाने नेत आहे. तुझ्या प्रत्येक स्वप्नाला आता उजाळा मिळणार आहे. तू इतके दिवस ज्या स्वप्नांची वाट बघत होतास ते स्वप्न आता सत्यामध्ये उतरायला सुरुवात होणार आहे. देवाच्या आशीर्वादांसाठी तुझी निवड झाली आहे. देवाने जो संदेश पाठवला आहे तो संदेश जे भक्त ऐकत आहेत त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुझं यश आता तुला खूप मोठ्या उंचीवर नेणार आहे, जिथे प्रत्येकजण तुझं नाव घेताना गर्वाने बोलेल. तुझ्या कष्टामुळे मिळालेले समाधान तुला आयुष्यभर आता आनंद देणार आहे. तुझ्या कष्टाला योग्य ते फळ देण्यासाठी देवाने तुझी निवड केली आहे.
तुझ्या जीवनातील प्रत्येक क्षण आता तुला आनंद देणार आहे. तुझं आयुष्य आता इतकं बदलून जाणार आहे की तुझ्या यशाकडे बघून लोक प्रेरणा घेणार आहेत. तुझ्या मेहनतीमुळे तुला असं समाधान मिळेल की तुझ्या जीवनाचा खरा अर्थ तुला कळेल. तुझ्या मनात असलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुला आज देव देणार आहे. तुझ्या प्रार्थनेला देव उत्तर देत आहेत. तुझ्या आयुष्यात आता सुखदायक बदल होणार आहेत. तुझ्या जीवनात तुझ्या जीवनात सकारात्मकतेचा असा प्रवाह येईल की सर्व समस्या सहजपणे सुटतील. तुझ्या घरात शांतता आणि आनंद नांदेल. सगळे एकत्र येऊन तुझं कौतुक करतील. तुझ्या नशिबाचा तारा इतका तेजस्वी होईल की तुझ्या प्रत्येक गोष्ट स्मरणात राहील. तुझ्या मेहनतीचा आता तुला असा फायदा मिळणार आहे की तुझ्या मनातील सगळ्या शंका दूर होऊन तुला फक्त आणि सुख समाधानाचा अनुभव येणार आहे. तुझ्या जीवनात असा एक अद्भुत चमत्कार घडणार आहे, जो चमत्कार तुला सर्व गोष्टी मिळवून देणार आहे. ज्या गोष्टींची तू इतके दिवस वाट बघत होता त्या गोष्टींसाठी आता तुझी निवड झाली आहे. तुझ्या कुटुंबाच्या सगळ्या अडचणी दूर होऊन तुझं कुटुंब सुख समृद्धीचा अनुभव घेईल. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण तुला प्रेरणादायक वाटेल. तुझा जीवनाचा प्रवास आता आशेच्या दिशेने सुरू होत आहे, जिथे फक्त आणि फक्त तुला हव्या त्या गोष्टी मिळणार आहेत. तुझ्या जीवनात आता अशी सकारात्मक ऊर्जा येणार आहे की प्रत्येक दिवस तुझा आनंदाने भरलेला वाटेल. तुझ्या मेहनतीला प्रतिसाद मिळेल आणि सर्व काही तुला सोपं वाटणार आहे. तुझ्या कष्टांमुळे तुला आता अशी उंची मिळणार आहे जिथे तुला सर्वजण आदराने मान सन्मान देतील. तुझ्या आयुष्याचा अंधकार आता कायमचा संपणार आहे आणि देवाच्या दिव्य प्रकाशाने तुझं आयुष्य उजळून जाणार आहे. या संदेशासाठी तुझी निवड झाली आहे, म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नकोस, अन्यथा तुझा आयुष्यभर पस्तावा होईल. म्हणून या संदेशासाठी सर्वजणां सर्वजणांना विनंती आहे की कोणीही दुर्लक्ष करू नका. तुझ्या घरात समृद्धीचा इतका मोठा वर्षाव होणार आहे, तुझं मन आनंदाने भरून जाईल. तुझ्या प्रयत्नांना आता यश मिळेल आणि तुझ्याकडे बघून आता प्रत्येकजण आश्चर्यचकित होईल. ज्यांनी तुला वाऱ्यावर सोडलं, ज्यांनी वाईट काळात तुझी साथ सोडली, ते सुद्धा आता तुझ्या पायाशी लवकरच येणार आहे. ज्यांनी तुला रडवलं, आयुष्यभर त्रास दिला, अशा लोकांनासुद्धा आता तुझी खरी किंमत कळणार आहे. तुझ्या जीवनात असा बदल घडणार आहे की सगळ्या अडचणींचं निराकरण सहज होईल आणि तुझे आयुष्य समृद्ध होईल. तुझ्या मेहनतीचा परिणाम तुला इतका मोठा आनंद देईल की तुझं यश सगळ्या जगाला प्रेरणा देईल. तुझ्या जीवनातील संकट आता संपतील आणि तुला असं समाधान मिळेल की तुझं मन देखील आता शांत होईल.
तुझ्या कष्टाचं फळ तुला आता मिळणार आहे आणि सगळ्या दुःखांवर विजयी मिळवून तुला समाधान मिळेल. तुझा येणाऱ्या काळामध्ये विजय निश्चित आहे, म्हणून घाबरण्याची गरज नाही. देवाने जे जे सांगितलं आहे त्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेव. तुझ्या घरात समृद्धी आणि सुखाचा असा प्रवाह येईल की प्रत्येकजण तुला कौतुकाने पाहिल. तुझ्या प्रयत्नांना आता अशी दिशा मिळेल की तुझं आयुष्य यशाच्या उंच शिखरावर पोहोचेल. तुझ्या जीवनातील सकारात्मकता आता इतकी वाढेल की प्रत्येक क्षण आनंदाने भरून जाईल. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा आता पूर्ण होणार आहे आणि तुला नवा आश्चर्याचा धक्का मिळणार आहे. तुझं आयुष्य आता इतकं उजळ होईल की सगळ्या अडथळ्यांना मात करून तू नवा इतिहास घडवशील. तुझ्या यशाचं नवं पर्व सुरू होईल, जिथे प्रत्येक क्षण तुला प्रेरणा आणि समाधान देईल. तुझ्या मेहनतीने तुला असा मोठा विजय मिळेल की प्रत्येकजण तुझं नाव आता आदराने घेईल. तुझ्या आयुष्यात सुखदायक बदल घडतील, जिथे संकट तुला कधीच त्रास देऊ शकणार नाही. तुझ्या घरात स्नेह आणि आनंदाचा असा उत्साह सुरू होईल की तुझं जीवन नव्या उंचीवर जाईल. तुझ्या नशिबात आता अशा शक्तीचा आधार मिळेल, तुझ्या जीवनातील प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. तुझ्या जीवनातील अंधार आता संपणार आहे आणि तुझं भविष्य तेजस्वी होणार आहे. तुझ्या प्रयत्नांना आता देवाचा आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे तुझं जीवन आनंदाने भरून जाईल. तुझ्या घरात सुख समृद्धीचा इतका वर्षाव होईल की सगळेजण तुझं कौतुक करतील. तुझ्या यशाचा प्रवास आता इतका सुंदर होईल की तुला फक्त आनंद आणि समाधान मिळेल. जेव्हा आपण जीवनामध्ये एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतो तर फक्त प्रयत्न करून चालत नाही, तर त्याबरोबरच आपल्याला परमेश्वराची साथसुद्धा मिळणे गरजेचे असते. जेव्हा तुमच्या प्रयत्नांना परमेश्वराची साथ मिळते तेव्हा अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही आपल्या जीवनात सक शक्य होण्याची शक्य होण्यास सुरुवात होते. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा आपल्या मनामध्ये खरी श्रद्धा, खरा प्रामाणिकपणा आणि खरा विश्वास असणं गरजेचं आहे. तेव्हाच आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये सफलता मिळेल. जर जीवनामध्ये आपल्याला काही दुःख असतील तर त्या दुःखांवर मात करण्यासाठी परमेश्वर आपल्याला अनेक संधी देतात. त्या संधींचा फायदा जो भक्त घेतो तो जीवनामध्ये नेहमी पुढे जात असतो आणि यश प्राप्त करतो. जीवनातील सर्व दुःखांवर देवाचा आशीर्वाद मिळेल आणि तुमचं जीवन सुखकर बनेल. फक्त या प्रार्थनेकडे, या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. तुझ्या मेहनतीला आता इतकं समाधान मिळेल की जे समाधान बघून तुझे डोळे दिपतील. तुझ्या मनातील प्रत्येक अडचण आता सहज दूर होईल आणि तुला यशाचा नवा अनुभव मिळेल.
तुझ्या घरातील वातावरण इतकं सकारात्मक होईल की प्रत्येकजण आनंदाने एकत्र येईल. तुझं नशीब आता इतकं तेजस्वी होईल की तुझी तुझा प्रत्येक दिवस सणासारखा वाटेल. तुझ्या यशाला अशी चालना मिळेल, सगळे तुला प्रेरणास्थान मानतील. तुझ्या प्रार्थनेचा असा परिणाम होईल की तुझ्या आयुष्यात प्रत्येक सुखसोयी मिळतील. तुझं नवं जीवन आता अशी दिशा घेणार आहे की तुला सगळ्यांची साथ मिळेल. तुझ्या जीवनात आता इतकी शांतता आणि समाधान येईल की तुला प्रत्येक दिवस खास आणि आशावादी वाटेल. तुझ्या मेहनतीचा परिणाम इतका प्रभावी होईल की प्रत्येकजण तुझा आदर करेल. तुझ्या घरातील प्रत्येक अडचण आता संपेल आणि तुझं जीवन फक्त आणि फक्त आनंदाने आणि सुखाने भरून जाईल. तुझ्या यशाचं तेज इतकं प्रखर असेल की तुला अडवण्याची हिंमत कुणालाही होणार नाही. अनेक लोक आपल्या जीवनामध्ये आपला फायदा करण्यासाठी येत असतात, तर काही लोक आपल्या जीवनामध्ये अडचणी आणि अडथळे निर्माण करण्यासाठी येतात. म्हणून अशा लोकांपासून नेहमी सावधान राहा जे तुमच्या जीवनामध्ये अडचणी निर्माण करण्यासाठी येत असतात. कधीकधी एखादी गोष्ट आपल्याला सहजपणे प्राप्त करण्याची इच्छा असते, परंतु ती गोष्ट आपल्याला सहजपणे प्राप्त होत नाही, कारण अनेक लोक ती गोष्ट आपल्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करत असतात. आणि अशाच आशावादी आणि अशाच आशावादी आणि तुमच्यावरती वाईट नजर ठेवणाऱ्या लोकांपासून नेहमी सावधान राहा. तुमचा आत्मविश्वास दृढ ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा. तुमच्या जीवनात एवढं सर्व काही चांगलं घडेल की तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही. <clears throat> तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला असं उत्तर मिळेल की तुम्हाला आयुष्यभर त्याचा फायदा होईल. तुमच्या मेहनतीचं यश इतकं मोठं असेल की तुम्हाला आयुष्यात कधीच मागे वळून बघावं लागणार नाही. तुमचं भविष्य इतकं सुंदर असेल की तुम्ही त्या वाटेवर जेव्हा चालाल तेव्हा त्या वाटेवरती फक्त फुलं पडलेली असतील. तुमच्या जीवनातील आनंदाचा प्रवाह एवढा वाढेल की सगळे स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या प्रयत्नांना देव अशी प्रयत्नांना देव अशी असा आशीर्वाद देतील की प्रत्येकजण तुम्हाला सलाम करेल. तुमच्या आयुष्याचा आयुष्यात असा दिव्य बदल घडणार आहे की तुमच्या सर्व काही समस्या कायमच्या संपतील. पुन्हा कधीच तुम्हाला समस्यांचा सामना देखील करावा लागणार नाही. म्हणून परमेश्वराच्या या संदेशावर विश्वास ठेवा. हा संदेश तुम्हाला चमत्कारिक वाटत असेल तर चॅनल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. तुमच्या जीवनातील अंधार आता संपणार आहे आणि एक नवं तेजस्वी भविष्य तुमच्या वाटचालीसाठी तयार आहे.
तुमच्या प्रयत्नांचं फळ तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही कधीही न मिळालेलं समाधान आता प्राप्त करू शकणार आहात. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट आता संपेल आणि यश तुम्हाला सगळ्यांच्या पुढे घेऊन जाईल. तुमच्या मनातील प्रत्येक प्रार्थना आता पूर्ण होईल आणि देवाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. तुमच्या कुटुंबातील दुःख आता नष्ट होईल आणि आनंदाचं पर्व सुरू होईल. तुमच्या हातून आता असे अद्भुत कार्य घडेल की ज्यामुळे तुम तुम्हाला सगळ्यांच्या मनात स्थान मिळेल. तुमच्या भविष्याची वाट आता स्वच्छ झाली आहे आणि तुमचं ध्येय तुम्हाला आता सहज गाठता येणार आहे. तुमच्या मेहनतीला यशाचं उत्तर मिळणार आहे आणि तुम्हाला मनापासून समाधान मिळेल. ज्यांना जीवनामध्ये समाधान मिळालं आहे त्यांना जीवनामध्ये दुसरं काही नको असतं. कारण माणसाने कितीही पैसा कमावला परंतु जर सुख समाधान नसेल तर त्या पैशाला किंमत उरत नाही. म्हणून जीवनामध्ये माणसाने समाधानी असायला हवं. जे मिळालं आहे, ज्यामध्ये तो समाधान मानतो, तो खरा आयुष्यामध्ये सुखी असतो. सुखी मनुष्य तोच असतो जो इतरांच्या चांगल्याचा विचार नेहमी करत असतो. तुमच्या आयुष्यात येणारी संपत्ती इतकी मोठी असेल की तुमच्या नशिबाचा प्रकाश सगळ्यांना दिसेल. तुमच्या प्रामाणिकपणाला आता न्याय मिळणार आहे आणि देवाची प्रचंड शक्ती तुमचं संरक्षण करत आहे. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाला कुठल्याच धोक्यापासून आता भीती नाही, कारण भगवंताचं एक कवच तुमच्या आजूबाजूला तुमचं रक्षण करत आहे. देवांचे देवदूत तुमच्या आयुष्यात आता प्रत्यक्षपणे पदार्पण करणार आहे आणि तुमचं भविष्य उजळून टाकणार आहे. तुमच्या मनाला आता शांती मिळेल, कारण तुमचं जीवन आता सकारात्मकतेने भरून जाणार आहे. तुमच्या घरातील प्रत्येक कोपरा आनंदाने भरून जाईल आणि देवाचं अस्तित्व प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जाणवेल. तुमच्या यशाचं नवं पर्व सुरू होईल, जिथे सगळे तुम्हाला प्रेरणादायक म्हणून ओळखतील. तुमच्या प्रार्थनेला आलेली शक्ती आता तुमचं जीवन बदलून टाकणार आहे. तुमचं भविष्य इतकं सुंदर असेल की देवाचे नाव घेताना नेहमी तुम्हाला शांतता वाटेल. तुमच्या जीवनामध्ये प्र तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला यशाचं छायाचित्र मिळणार आहे. तुमच्या घरात असलेलं वातावरण आता इतकं सकारात्मक होईल की तुमचं मन शांत आणि प्रसन्न होईल. तुमच्या जीवनातील प्रवास आता अशी दिशा घेईल की कुठल्याही अडथळ्यांची भीती तुम्हाला वाटणार नाही. तुमच्या नशिबाला आता अशी चालना मिळेल की प्रत्येक अडचण आनंदात बदलली जाईल. तुमच्या मेहनतीचा परिणाम आता तुम्हाला अशी ताकद देईल की तुमचं नाव सगळ्या जगामध्ये उजळून निघेल.
तुमच्या घरात सुखदायक लहरी येतील, ज्या तुमच्या जीवनात नवीन उत्साह निर्माण करतील. तुमचं नशीब आता इतकं उजळून निघेल की तुमच्या वाटेवरचे सर्व अडथळे दूर होतील. तुम्ही ज्या मार्गाने प्रवास करत आहात त्या मार्गात असलेले प्रत्येक अडथळे स्वामी दूर करत आहेत. तुमच्या समस्येवरती सोपे सोपे उपाय स्वामी तुम्हाला देणार आहेत. तुमच्या यशाला एवढं मोठं फळ मिळेल की जे बघून तुमचे डोळे दिपून जातील. तुमच्या जीवनामध्ये प्रत्येकजण तुमचं कौतुक करेल. तुमच्या घरात धन, समृद्धी आणि शांतीचा वर्षाव होईल, जिथे दुःखाचा मागमूसही उरणार नाही. तुमचं आयुष्य आता नव्या उंचीवर जाणार आहे, जिथे फक्त तुम्हाला सुख, समाधान आणि आनंद अनुभवता येईल. तुमच्या जीवनातील अडचणी संपून तुम्हाला तुमच्या जीवनाला एक नवीन सुरुवात प्राप्त होईल, एक नवी दिशा तुम्हाला मिळेल. तुमच्या यशाची वाट आता स्वच्छ झाली आहे आणि देवाची कृपा तुमच्या पाठीशी सदैव असणार आहे. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला स्वामी महाराज उत्तर देणार आहेत आणि तुम्हाला सुखमय आयुष्याचा आशीर्वाद देण्यासाठी स्वामी आगमन करणार आहेत. तुमच्या जीवनात अशी सकारात्मक ऊर्जा येईल की प्रत्येक समस्या सोपी होऊन जाईल. ज्या भक्तांनी आजपर्यंत प्रामाणिकपणे स्वामींची सेवा केली आहे, भक्ती केली आहे, गोरगरिबांना दानधर्म केला आहे, त्या भक्तांच्या जीवनात लवकरच उजाळा होणार आहे. जरी आजपर्यंत तुम्ही दुःख सहन केलं असलं, अनेक अडचणींना सामोरे गेले असाल, तरी लक्षात ठेवा, देवाची कृपा होण्यास आता विलंब लागणार नाही. तुमच्या प्रामाणिकपणाचा परिणाम आता तुम्हाला इतका मोठा आनंद देईल की तुमचं आयुष्य कायमचं बदलून जाईल. तुमच्या मनातील अडथळे आता कायमचे नष्ट होतील आणि तुमच्या आयुष्याचा प्रवास सुखकर होईल. तुमच्यासोबतच तुमच्या कुटुंबाला देखील भगवंताचे सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील. मनापासून ज्यांनी देवाची भक्ती केली त्यांच्या जीवनात कुठल्याही अडथळे अडथळ्यांचा आता त्यांना कुठलाच त्रास होणार नाही, कारण त्या अडथळ्यांना संपवण्यासाठी स्वामींचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुमच्या घरात आता अशा गोष्टी घडतील की सगळं कुटुंब आता आनंदाने एकत्र नांदेल. जीवनामध्ये ज्या काही गोष्टी तुम्ही सहन केल्या त्या गोष्टींचा अंत आता जवळ आला आहे. जसे जीवनामध्ये दुःखाचे दिवस असतात, तसेच दुःखांच्या दिवसामागे सुखाचे दिवस लपलेले असतात. म्हणून आता दुःखांच्या दिवसांचा शेवट होणार आहे आणि चांगल्या दिवसांची सुरुवात तुम्हाला अनुभवता येणार आहे. घाबरू नका, देवाची प्रचंड शक्ती तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या नशिबाचा तारा आता इतका तेजस्वी होईल की सगळ्या गोष्टी सहज तुमच्यापर्यंत उपलब्ध होतील. तुमच्या प्रयत्नांना आता असा आधार मिळेल की सर्व अडथळ्यांवर तुम्हाला मात करता येईल. तुमच्या घरात सुख, समृद्धी, संपत्ती, समाधान आणि प्रेमाचं वातावरण असेल. तुमचं आयुष्य आता अशी दिशा घेईल की सगळे तुम्हाला आदर्श मानतील.
तुमच्या मेहनतीने तुम्हाला इतकं मोठं यश मिळेल की तुमचं नाव सगळ्या जगात चमकून जाईल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सकारात्मक बदलांमुळे तुमचं मन आनंदाने भरून जाईल. तुमच्या जीवनात आता अशा काही अद्भुत गोष्टी घडतील ज्या तुम्हाला देवाचा आशीर्वाद स्पष्टपणे जाणवेल. परमेश्वराला शोधायची गरज नाही, परमेश्वर आपल्या मनात आहे. फक्त आपलं मन हे स्वच्छ आणि निर्मळ असायला हवं. जेव्हा आपलं मन प्रामाणिक असतं, साफ असतं, स्वच्छ असतं, त्यामध्ये कुठलीच कटुता नसते, कुठलाच अंधकार नसतो, तेव्हा परमेश्वर आपल्या मनामध्ये डोकावतात आणि आपलं जीवन उजळून टाकतात. म्हणून परमेश्वराला शोधण्यापूर्वी तुमचं मन निर्मळ आणि साफ असायला हवं, तेव्हाच तुम्हाला परमेश्वराचे दर्शन घडेल. परमेश्वर चराचरामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. फक्त परमेश्वराला जाणून घेण्याची गरज आहे. तुमच्या मनात जी काही भीती आहे ती सुद्धा आता नष्ट होणार आहे, कारण देवाची प्रचंड शक्ती रक्षण करण्यासाठी तुमच्या जवळ येत आहे. जीवनातील अनेक अडथळे आता मागे हटणार आहे आणि तुम्हाला देवाचे आशीर्वाद यशाच्या जवळ घेऊन जाणार आहेत. तुमच्या कुटुंबासाठी एका विशेष चमत्काराची निवड झाली आहे, ज्या चमत्काराने तुमच्या कुटुंबाचं जीवन आनंदाने परिपूर्ण होणार आहे. तुमच्या मेहनतीचं आता योग्य ते फळ परमेश्वर तुमच्या पदरामध्ये टाकणार आहे. फक्त लक्षात ठेवा, मनामध्ये कुठलीच कटुता, कुठलेच वाईट विचार, नकारात्मक विचार ठेवू नका. तुमच्या संघर्षांना आता पूर्णविराम मिळेल आणि तुमचं यश तुमच्या जीवनामध्ये प्रकट होईल. तुमच्या कुटुंबासाठी आता समृद्धीचा नवा मार्ग सुरू होणार आहे आणि त्यांच्याही संघर्षाचा शेवट होणार आहे. तुमच्या कुटुंबाला ज्या गोष्टींची गरज होती त्या गोष्टी तुम्ही तुमच्या कुटुंबाला सहजपणे देऊ शकाल, कारण परमेश्वर त्या सर्व काही उपलब्ध करून देणार आहेत. तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं भविष्य आता इतकं उजळ होणार आहे की तुम्हाला प्रत्येक क्षणी आनंदाचा आणि सुखाचा अनुभव घेता येणार आहे. या चमत्कारिक संदेशासाठी तुम्हा सर्वांची निवड यासाठीच केली गेली होती की तुम्हाला या सकारात्मक संदेशाचा लाभ घेता यावा. परमेश्वराने प्रत्येकासाठी योजना आखली आहे. त्या योजनेपासून कु कोणीही वंचित राहणार नाही असंच परमेश्वराला वाटतं. त्यामुळेच हे परमेश्वराचे अनेक असे चमत्कारिक आणि दिव्य संदेश तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. या संदेशामधून प्रत्येकाला काही ना काही जीवनामध्ये चांगला मार्ग संदेश मिळत असतो आणि या मार्ग या देवाच्या मार्गावर चालताना जेव्हा जेव्हा आपल्याला अडचणींचा सामोरा करावा लागतो तेव्हा तेव्हा देव त्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी आपल्याला बळ देत असतात. आपल्या जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी परमेश्वर नवप्रकाशाचं दार उघडणार आहेत. आपल्याला प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर मिळत आहे आणि आपल्या जीवनाचा प्रवास आता नव्या दिशेने जाणार आहे.
आपल्या कुटुंबासाठी देवांनी एक अद्भुत आशीर्वाद पाठवला आहे, ज्यामुळे सगळं सुख आता आपल्याला मिळणार आहे. आपलं जीवन आता चमत्कारांनी भरून जाणार आहे, जिथे सगळं काही आता आपल्या मनाप्रमाणे घडणार आहे. आता आपलं नशीब आपल्या बाजूने असणार आहे आणि प्रत्येक अडथळा, दुःख आपल्या जीवनातून संपूर्ण जाणार आहे. सर्व इच्छापूर्ती होणार आहे. जीवनातील नकारात्मक गोष्टींचा नाश होणार आहे. नकारात्मक गोष्टी म्हणजेच आपल्या जीवनातील सर्वात मोठा अडथळा आहे आणि या अडथळ्यालाच संपवण्यासाठी परमेश्वरांनी या संदेशाची निर्मिती केली होती. आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की पाठवा. चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.